हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त आणि मजेत असाल, कारण बघा गणपती बाप्पा आपला बसलेला आहे इथं. आता आरती बिरती झाली मगाशीच, बराच वेळ झाला आरती बिरती होऊन. गौराया होत्या, छान वाटत होतं ते 2 दिवस. आता गणपती आहेत, छान वाटतंय. पण गणपतीचे जसे जसे अनंत चतुर्दशी येते तसं तसं असं मनाला थोडंसं वेगळं वाटतं की जाऊ नये, हा क्षण कंटिन्यू राहावं. घरात प्रसन्न वातावरण राहतं, लाईटिंग वगैरे, डेकोरेशन, आरतीला सगळ्यांच्या घरी एकमेकाच्या जातो आम्ही, सगळे आमच्या घरी येतात. आमच्या फ्लोअरवर प्रत्येकाच्या घरी गणपती आहे आणि प्रत्येकाच्या घरी आरतीला जातो, येतेत जातेत. प्रसाद काय करायचा, रोज काय प्रसाद द्यायचं, छान वाटतं हे असं गणपतीची सेवा करताना. वर्षातले 11 दिवस खूप छान जातात ते.
जोरात बोल जरा.
गौरायाचं पण छान वाटतं. आता जोरात बोलायला तब्येत बरी नाही आज. तर चला मला एक छोटासा व्हिडिओ काढावा आता आपला. गिरीश आमचा जेवत आहे इथं बघ.
काय झालं ते सांग की आज.
आज एकदम तब्येत बरी नव्हती, सलाईन वगैरे लावून आले होते मी. काय नाही, अशक्तपणामुळं झालंय, बाकी काही नाही. बाकी मी व्यवस्थित आहे, कणखर आहे, एकदम कणखर. शुगर असल्यामुळं होतं. आणि गौरी गणपतीचं कसं 2 दिवस खूप अशी दगदग झाली. मंगळवारी गौरी आल्या त्या दिवशी जागरण झालं, पण बुधवारी झोप झाली, पण ते जागरण आणि गुरुवारी दिवसभर असं दगदग, बुधवारी दिवसभर दगदग, उपाशी राहणं. आता बुधवारपासनं एकच टाईम जेवण होतंय माझं. बुधवारी दिवसभर सगळे आल्याशिवाय जेवता आलेलं नाही आहे, त्यामुळं दिवस गेला. ते जेवायला 6 वाजले, 5, 5:30, 6 वाजले जेवायला. काल गुरुवार उपवास, काल पण संध्याकाळी जेवण झालं. सकाळी खिचडी वगैरे खाल्ली होती पोटभर, पण जेवणात आणि खिचडी खाण्यात फरकच. आणि त्यानंतर आज पण शुक्रवार वैभवलक्ष्मीचा आपला, म्हणलं कशाला हे करायचं, बरं नाही म्हणून पोरं वगैरे सगळे म्हणत होते करू नको शुक्रवार. डॉक्टर पण आज एकदम म्हणले की करू नका उपवास आजच्या दिवस, पण नाही बाबा म्हणलं, खिचडी खाऊन उपवास केला. एकदम असं थंडी वाजून येते आणि सर्दीन ताप आहे. तर हे बघा सलाईन लावून आलेलं होतं. आता हे बँडेज निघल तेव्हा निघल. खूप दम भरतंय, खूप म्हणजे खूप दम भरतंय एकदम अशक्तपणा आल्यामुळं. सॉक्स वगैरे घालून बसले मी घरात बघा, जेवते तर सॉक्स वगैरे घालून बसले, एवढं थंडी वाजते मला तळव्यानं. मी कधी डिलेवरी झाल्यावर कधी सॉक्स वगैरे घातले नाही किंवा चप्पल घातली नाही. मला असं वाटलं आज चप्पल घालावं घरात, पण देवबाप्पा असल्यामुळं चप्पल मनातनं काढलंच, म्हणजे मनात आलं आणि तो बाजूलाच विषय ठेवला. तर चला मग, स्वाती वगैरे आले होते, सगळेजण आले होते, खूप छान वाटत होतं ते दोन दिवस.
काल गौऱ्या विसर्जन करताना पण असं मनाला कसं तर वाटत होतं की हा क्षण राहावा, छान वाटतं, घर बज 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 भरलेलं छान वाटत होतं. हाय, असे एक काही सण आहेत की आम्ही सगळे एकत्र जमतो. आता पहिले वाढदिवसाला पण जमायचं, आता ते पण नाही, कारण वर्किंग डेला आलं वाढदिवस कुणाचे की होत नाहीत जाणं येणं. मग गेलो तर मग खूप संध्याकाळ होती, मग यायला रात्र होती, मग सकाळी कामं असते, उठणं होत नाही, हे होत नाही, ते होत नाही. कामाला जायचं होतं तर तब्येत बरी नाही म्हणून घरी राहिले आपलं. आज 2 दिवस मस्त पोळ्या खायच्या. चहा पोळी खूप आवडती. कुणाकुणाला आवडते हो चहा पोळी? लहानपणीची आठवण, चहा पोळी, चहा चपाती. चहा चपाती आमच्यात अजून पण रोज खातो, तुम्ही बघतच असाल व्हिडिओमध्ये. चहा चपाती आमच्यात रोजच खाल्ली जाते. खूप छान वाटतं असं थोडंसं तेल जास्त लावून कडक चपाती करून खायला चहा चपाती. मुलांना पण आवडतं आणि मला पण आवडतं. आणि आमचे साहेब तर चहा चपातीच खातात सकाळी नाश्त्याला, पोहे उपीट काय नको. तर आज आमचे साहेब पण जेवले नव्हते, मला बरं वाटत नव्हतं म्हणून. का हो जेवले नव्हते आज?
जेवण केलं नाही.
का बरं? एवढी काळजी नका करू बायकोची, काय नाही होत ती कणकर आहे एकदम अशी मजबूत, 10 जणाला भारी आहे, हाय ना?
हम्म.
आता नाही हो, पहिले आता ना आताच्या ताकदीत लई फरक आहे, तरी पण कणखर आहे अजून. तसं हे नाही आहे, मिळमिळ नाही आहे आपण, हाय ना?
हो.
हं?
लगेच बोलायला पडते आजारी नाही.
बोलायला की आजारी पडते म्हणतात का? कधी बोलले हो तुम्ही मला आणि मी कधी आजारी पडले? आता 2 दिवसाची दगदग खूप झाली म्हणून पडले, काय करा. कलर दिल्यापासून कणकण होती बरं का. कलर देणं सोपं नाही आहे ते. ते बाबाचे 2000 वाचवायला बघितले, पण आज 2-1 हजार रुपये गेले दवाखान्यात. 2 छोट्या बाटल्या, एक मोठी बाटली सलाईन लावले. छान वाटतंय, बरं वाटायलंय जरा स्वतःच्या स्वतः जीवाला असं नाही का फ्रेश वाटायलंय जरा असं. Thank you म्हणते. लगेचच डिसिजन घेतलंय. डॉक्टर म्हणले सलाईन लावा, लगेच हां ठीक आहे लावा लावा म्हणले. मग ते पैसे आहेत का नाही काय विचार करत नाही. असं नवरा प्रत्येकाला भेटत. नंतर मी माझा नवरा नवरा म्हणत नाही, ते माझं किंग आहे, किंग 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 आहे, किंग <laughs> किंग आहे माझं किंग. चुकीचं असलं तरी पण हमरी तुमरी करून साथ द्यायला लावते, बरोबर असले तरी माझ्या बरोबर राहते, नाही दिसत नाही तुम्ही. तर ते बन्यांवर आहेत आणि बरमोड्यावर आहेत म्हणून व्हिडिओमध्ये येत नाही आहे. तर चला श्री गुरुदेव, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसे आहेत. कमेंट बंद झाले, आपले आपलेच कमेंट करायचे बंद केले. नाव नाही घेत, सांगितल्यांना सांगितलं मी कमेंट बंद केली म्हणून. ज्यांची अपेक्षा आहे तर अपेक्षा करत नाही कोणाची मी, पण ज्यांची अपेक्षा आहे त्यांच्यासाठी हा कमेंटचा. आरती बोदाडे बहीण करत होती कमेंट, तिचं पण बंद झालं आता. तर चला, गुड नाईट सगळ्यांना. श्री गुरुदेव. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री गुरुदेव.